पर्यटनप्रेमी अलिबाग शहरालगत असलेल्या वरसोली येथील लोटस कॉटेज या गेस्ट हाऊसमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा अलिबाग पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. यावेळी पोलिसांनी तडके पहाटे छापा टाकून एक महिला आणि एक पुरुष आरोपीला अटक केली असून पीडित महिलेला ताब्यात घेऊन तिची सुटका केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महिला वयवर्ष 50, राहणार पश्चिम बंगाल आणि राजेश रामलखन चौपल वयवर्ष 25, राहणार घरबंगा हे लोटस कॉटेजचा कुंटणखाना म्हणून वापर करीत होते. पीडित महिलेला वेश्या व्यवसायात उतरवून पर्यटकांमध्ये वेश्या व्यवसायासाठी गिराईक पुरवण्याचे काम आरोपी करत होते. पोलिसांनी घटनास्थळावरून 25,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अलिबाग पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. Bureau report, Alibaug, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.